बैठक झाली, त्यामध्ये जितेंद्र आव्हाडांनी असा दावा केला की येत्या निवडणुकीत जे काही भाजपच्या सोबत सत्तेमध्ये आहेत त्यांना कमळाच्या चिन्हावरती निवडणूक लढावी लागणार असा दावा केला त्यांनी.
जितेंद्र आव्हाडांनी भाजप किंवा RSS Shiv Sena काय करणार आहे हे लढल्यापेक्षा तुमच्याकडे कोणतं चिन्ह शिल्लक राहिलं याची चिंता करावी. तुम्ही कोणत्या चिन्हावर लढणार आहे, आम्ही कुठल्या चिन्हावर लढणार नाही लढणार हे भाजप RSS Shiv Sena पाहिल. तुम्ही तुमचं बघा ना, तुमची काय परिस्थिती आहे,
तर असं जर झालं तर काय
कसं होणार. पहिली गोष्ट, ज्याला आमचं भविष्य दिसतं त्यांनी त्याचं भविष्य सांगावं ना, आम्ही आमचं बघू.
त्यांना भीती की 2019मध्ये जसं झालं होतं तेच आता होऊ शकतं.
त्याला आमच्या भीतीपेक्षा स्वतःची भीती बाळगावं की त्यांचं काय होणार आहे.
संजय राऊतांनी असा एक आरोप केला आहे की शिंदे गटामध्ये घोटाळेबाज आणि टेंडरबाज लोक आहेत.
मग आता एवढा मोठा काल आदित्यचा पाढा मंत्रालयामध्ये वाचला गेला, मुख्यमंत्र्यांनी वाचला टेंडर घोटाळ्याचा, तो काय आहे? 25 वर्षापासून महापालिकेच्या टेंडर घोटाळ्यामध्ये कोण गाजतंय? अहो तुम्ही कफन सोडले नाही, तुम्ही खिचडी सोडली नाही, खिचडी चोर झाले तुम्ही, लोकांचं रेमडेसिवीर इंजेक्शन सोडलं नाही, तुम्ही शवपेटी सोडली नाही. कोणत्या घोटाळेबाजाकडे लक्ष द्यायचं आता? बाकी आम्ही समजू शकतो बाहेरचं, पण गोरगरिबाच्या तोंडाची खिचडी पण नाही सोडत.
अंबादास दानवे जे विरोधी पक्ष आहेत त्यांनी असा आरोप केला आहे की शिंदे हे आरक्षणाच्या मुद्द्यावरती गोलमाल करत आहेत.
काय करायचं काय नाही <clears throat> ते तुम्हाला येणाऱ्या काळात आमचं दिसणार आहे. त्याच्यामुळं कोण काय विरोधी पक्ष तर आम्ही काय त्यांना मोजत नाही. पण एकनाथ शिंदे साहेब हा एक वचनी माणूस आहे, शिवरायाची शपथ त्यांनी घेतलेली आहे आणि त्यांच्यावर राज्यातल्या सगळ्या धर्माच्या लोकांचा विश्वास आहे. आणि मग धनगर आरक्षण असेल, लिंगायतचं असेल, वडर समाजाचं असेल, मुस्लिम समाजाचं असेल, ब्राह्मण समाजाचं असेल, OBCला धक्का किंवा इतर समाजाला धक्का न लावता असेल, ते सगळ्या गोष्टीचा ताळमेळ बसून योग्य ते निर्णय घेतील.
काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे रेशीम बागेत गेले होते, त्यावर संजय राऊत म्हणतात की रेशीम किडे घेऊन गेले होते, रेशीम किडे घेऊन गेले होते म्हणतात.
रेशीम किडे घेऊन जायचा काय विषय आहे? आज राज्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब रेशमासारखे चमकूनच राहिलेले आहेत. ते स्वतःच आजच्या मध्ये महाराष्ट्राचा एक अष्टपैलू नेतृत्व म्हणून पुढे येऊन राहिलेले आहे, एक अनमोल चमकणारा हिरा म्हणून समोर येऊन राहिलेले आहेत. एवढ्या मदती कधी पाहिल्या का सगळ्या राज्यामध्ये? कधी कोणी कधी दिल्या का मागच्या सरकारने कोणी आजपर्यंत? कुठेही दुर्घटना घडो एकनाथ शिंदे हजर, कोशाळवाडीत पाय तुडवत गाडा तुडवत पाण्यात एकनाथ शिंदे हजर, समृद्धीवर 25 लोक जळले एकनाथ शिंदे हजर, कुठं काही घटना घडू द्या एकनाथ शिंदे हजर. अरे तुम्ही तर घराच्या बाहेर निघले नाही.
संसदेची घुसखोरी झाली, त्यामध्ये ज्यांनी पास दिला आहे त्यावरून शरद पवारांनी असा सवाल उपस्थित केला की पास कोणी दिली याची किंमत सरकारला मोजावी लागेल.
काही कोणाला किंमत मोजावं लागत नाही. ते काही घुसखोर काही शस्त्रधारी नव्हते, ते काही आतंकवादी नाहीत, ते काही देशाची दुश्मन नाहीत, पुन्हा पोरं आहेत आणि काहीतरी लक्ष वेधण्याकरता त्यांनी हा प्रकार केलेला आहे. याला उन्हाळ टप्पूपणाशिवाय दुसरं काही आपण म्हणू शकत नाही. ना ते घुसखोर आहेत, ते ना आतंकवादी आहेत, ते ना देशद्रोही आहेत. काहीतरी 5-7 मुलं एकत्र आले आणि काहीतरी देशाचं लक्ष वेधायचं म्हणून त्यांनी केलेलं कृत्य आहे.
मग तुम्ही आतापर्यंत मराठा आरक्षणाच्या बाजूनच बोलले, मात्र 24 तारीख जवळ आली, सरकार का फिरवतंय मराठ्यांना?
मराठा आरक्षणाच्या संदर्भात मी सगळ्या धर्माच्या संदर्भात बोललो, पण कट ऑफ डेट मी कधी दिली नाही, कधीच दिली नाही. आम्ही जे कायदेशीर बसेल आम्ही तेच देणार आहे. उद्या कोणीही येईल आणि उद्या एका दिवसात एका ते दिवसात शेवटी सरकार कायद्यानं चालतं. कायद्यानुसार जर आपण करणार नाही तर ते सगळं खोटं पडेल. उद्या हेच आंदोलन करते म्हणतील तुम्ही आम्हाला फसवलं म्हणून, धोका दिला म्हणून, मग त्याला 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 उत्तर कोण द्यायचं? त्याला उत्तर कोण द्यायचं? किंवा ते जर आरक्षण जर कोर्टात फेल ठरलं तर इतक्या मोठ्या मराठा समाजाचं काय म्हणजे त्यांच्या बिचाऱ्यांचं जे काही उद्ध्वस्त होणार आयुष्य आहे त्याचे पापाचे भागीदार आम्ही व्हायचं आहे का? त्याच्यामुळे आंदोलनकर्त्यांनी आंदोलनाची भूमिका ठेवावी. सरकार कायदेशीर काम करून राहिले आणि जी फेब्रुवारीमध्ये साहेबांनी सांगितलं तोपर्यंत सगळे कायदेशीर अहवाल येणार आहे आणि त्यावेळेला टिकणारं आरक्षण त्यांना मिळणार आहे.
जरांगे पाटलांना जी डेडलाईन दिली त्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
मी कोणाच्याही उपोषणाचा आंदोलनाच्या डेडलाईनकडे आमचा संबंध नाही आहे. आम्ही शासन म्हणून आमचे मुख्यमंत्री कायदेशीर काम करून राहिले, जे कायद्याच्या चाकोरी जेवढा वेळ त्यांना लागणार आहे तो वेळ फार फार 1.5 महिन्यापर्यंतचा आहे आणि म्हणून त्यांनी देखील तेवढी तग सहन करावी, वाट पाहावी. एकनाथ शिंदे साहेब कोणाला धोका देणार नाही आहेत किंवा सरकार देखील नाही.